माझा लेहंगा ऑलमोस्ट 25 केजीचा होता आणि ते लग्न 10 एक दिवस नाही, नाही, मी ॲक्चुअली देवयानी शूट करत होते आणि मी अगदीच 4.5 दिवसांची सुट्टी घेतली होती.
चाललं होतं आणि तो माझं
माझं काश्मीरी स्टाईल वेडिंग झालंय, त्याच्यामुळे उखाणा वगैरे काही नव्हतं.
पण सगळ्यात
सगळ्यात फनी किस्सा माझ्याच लग्नातला आहे. <laughs> फोटोग्राफरने माझ्या नवऱ्याला कॅमेरा दिला आणि बोलला यांच्यासोबत फोटो घे.
लग्न
लग्नाचे जे फेरे असतात ना, तो एक डिव्हाइन मोमेंट असतो. म्हणजे
नमस्कार, मी कनिष्का. स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्टार प्रवाहावरील मालिका लक्ष्मीच्या पावलांनीच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत ह्याच मालिकेतील रोहिणी आहे. हाय, कशा आहात?
हाय, मस्त.
तुमचं आउटफिट खूप म्हणजे तुमचा लुकच खूप छान वाटतोय.
Thank you, thank you so much.
<chuckles> तुम्हाला आधीच माहिती होतं संगीतचा हा लुक आहे वगैरे?
नाही, नाही, आमचं सगळं म्हणजे असं खूप लवकर काही प्लॅनिंग होत नाही. बट आमची देविका जी आहे ती खूप रिसोर्सफुल आहे आणि उत्तम साड्या, उत्तम ज्वेलरी, उत्तम सगळं काही ती खूप छान प्लॅन करते. सो म्हणजे आम्हाला जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही. <laughs> सगळं आपोआप होतं.
आता लग्न घर आहे आणि संगीत चालू आहे, तर कशी चालू आहे तयारी?
अरे बापरे! खूप जय्यत तयारी चालू आहे. तुम्ही बघितलीच असेल. आणि फक्त संगीत म्हणजे डान्स नाहीये, तर खूप ट्विस्ट आणि टर्न्स असणार आहेत. जे तुम्हाला बघायला खूप आवडतील. म्हणजे आम्हाला शूट करताना तर खूप मजा येते. आणि माझी अपेक्षा आहे की तुम्हाला सगळ्यांना पण ते तितकेच आवडतील.
मालिकेमध्ये तुमचं थोडं निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, तर तुम्ही आणि राहुल मिळून आता या संगीत म्हणजे एवढ्या शुभ कार्यात तुम्ही काय मिठाचा खडा टाकणार आहात का?
थोडं निगेटिव्ह नाहीये, <laughs> खूप निगेटिव्ह आहे. आणि ऑफकोर्स जिथे रोहिणी आहे तिथे वादळ तर येणारच. सो आणि माझं कामच आहे की यांची जी मस्त चाललेली नौका आहे तिला गुमराह करणं. सो बघूया मी काय काय करते आणि कसं करते. आणि ऑफकोर्स राहुल त्याच्या परीने प्रयत्न करतोय, बट तुम्ही स्टोरी बघत असाल, राहुलला आणि मला दोघांनाही माहित नाही की आम्ही म्हणजे आम्ही काय करतोय हे एकमेकांना माहित नाहीये. सो ती पण एक वेगळीच मजा आहे की आई काहीतरी वेगळाच विचार करते, मुलगा काहीतरी वेगळाच विचार करतोय आणि घडणार काहीतरी वेगळंच आहे.
संगीत म्हटल्यावरती डान्स परफॉर्मन्सेस येतातच, तर तुम्ही कोणत्या-कोणत्या गाण्यांवरती परफॉर्म करणार आहात? <chuckles>
आता मी डान्स करते की नाही करते किंवा मी फक्त ड्रामाच करते की मी लोकांना त्रासच देते, हे तर तुम्हाला बघायला लागेल ना. मी सांगितलं तर मज्जा कशी येणार?
<chuckles> तुम्ही आता तुमचं निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, तर तुम्हाला सोशल मीडियावरती वगैरे काय अ, अ, लोकांचा फीडबॅक येतो?
सरप्राइझिंगली लोकांना माझं काम आवडतंय म्हणून की काय प्रेमच मिळतंय. म्हणजे अजून अशा हेट कमेंट्स मला आलेल्या नाहीयेत. आणि ज्या एक दोन आल्या त्या पण अशाच होत्या की तुम्ही उत्तम दिसताय, उत्तम करताय आणि माझी आई पण तुमचं सीरियल बघते म्हणून तुम्हाला आम्ही बघायला सुरुवात केली. सो अशा आत्ता तरी आहेत. सो होपफुली लोक मला खूप खूप हेट करतील. <laughs>
<chuckles> आता हे लग्न वगैरे चाललंय, तर तुम्हाला हे असं लग्नाचं घर वगैरे हे बघून तर तुम्हाला तुमचे दिवस आठवतात का?
नाही, नाही. मी ॲक्चुअली देवयानी शूट करत होते आणि मी अगदीच 4.5 दिवसांची सुट्टी घेतली होती. मी लग्न म्हणजे माझं 10 तारखेचं लग्न आहे आणि मी 9 तारखेला रात्री वगैरे पोहोचले होते आणि मी कुठलंच फंक्शन केलं नव्हतं. म्हणजे no mehndi, no haldi. It's like quick marriage. So but आपण मीडियात आहे आणि इथे ना काय तुम्ही इतकं म्हणजे मी माझ्या लग्नाच्या आधीच 10 एक लग्न केलेली होती सेटवर. सो ते आता खूप यूज्ड टू झालंय आमच्यासाठी. म्हणजे लग्न म्हणजे सजणं आणि मजा, धमाल, मस्ती, थोडेसे एक्स्ट्रा अवर्स आणि त्या एक्स्ट्रा अवर्समध्ये जी कास्टची बॉन्डिंग होते, ते सगळं खूप मजेशीर असतं.
तुम्ही बऱ्याच मालिकेंमध्ये काम केलेलं आहे, हिंदी, मराठी. तर ना तुम्ही म्हणजे आत्तापर्यंत किती लग्न अटेंड केलेले आहेत मालिकेंमध्ये? हां.
मालिकांमध्ये मी बरीच लग्न इतरांची पण अटेंड केली आहेत आणि स्वतः नवरी पण होते. सो एक इस प्यार को क्या नाम दूचा किस्सा सांगते मी. माझा लेहंगा ऑलमोस्ट 25 केजीचा होता आणि ते लग्न 10 एक दिवस चाललं होतं आणि ते दररोज 12-13 तास तो 25 किलोचा लेहंगा घालून सजून बसायचं. मग ते एका जागेहून दुसऱ्या जागेवर जायला सुद्धा त्रास व्हायचा आणि त्यात हिरोला मला उचलावं लागलं होतं. सो खूप लग्न म्हणजे फक्त लग्न नसतं, त्यात खूप मोमेंट्स असतात, खूप फन मोमेंट्स असतात आणि खूप मजा येते. सो मला तर हे असं काही फंक्शन वगैरे असलं ना तर खूप आवडतं आणि लकीली आमच्या शोमध्ये ना कंटिन्युअस काहीतरी चालू असतं. म्हणजे कधी देवी आईचा सोहळा आहे, विसर्जन आहे किंवा आता हे सगळे लग्नाचे फंक्शन्स आहेत. सो आम्हाला तर खूप मजा येते.
आता आधी कसं असायचं, आधी फक्त हळद, साखरपुडा, लग्न एवढंच असायचं. पण आता कसं आलंय, आता प्री वेडिंग शूट आलंय आणि मेहंदी वगैरे नाही का, संगीत वगैरे हे सगळं आलेलं आहे. तर तुमचा असा आवडता कोणतं हे आहे लग्नातल्या ह्याच्यात?
लग्नातलं मला असं वाटतं की लग्नाचे जे अ, अ, फेरे असतात ना, तो एक डिव्हाइन मोमेंट असतो. म्हणजे मी आता रिसेंटली नाही पण 2 एक वर्षांपूर्वी माझ्या अ, अ, एका मैत्रिणीचं लग्न अटेंड केलं होतं आणि त्या म्हणजे मंगलाष्टकांच्या वेळी सगळ्यांच्याच म्हणजे बायकांच्या बेसिकली <chuckles> सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी असतं आणि ती खूप डिव्हाइन मोमेंट आहे. म्हणजे त्यात आपण स्वतः नवरी नसलो ना तरी सुद्धा आपण खूप रिलेट करू शकतो आणि खूप इमोशनल होतो. आपल्याला आपलं काही आठवतं किंवा आपल्या बहिणीचं आठवतं किंवा असं. तर मंगलाष्टक.
तुम्ही तुमच्या रिलेटिव्हचं लग्न वगैरे अटेंड केलंच असेल, तर तेव्हा आणि तुम्ही आता एक म्हणजे असं सेलिब्रिटी आहात, तर तेव्हाचा एखादा किस्सा?
अरे फक्त अ, म्हणजे मी माझ्या भावाच्या लग्नात गेले होते. तेव्हा खूप फोटोज वगैरे क्लिक केले होते. पण सगळ्यात फनी किस्सा माझ्याच लग्नातला आहे. <chuckles> फोटोग्राफरने माझ्या नवऱ्याला कॅमेरा दिला आणि बोलला ह्याच्यासोबत फोटो घे. <laughs> सो सो काय म्हणजे आता या गोष्टी खूप गोड आणि क्यूट आहे, त्यात तुम्हाला राग पण येत नाही. सो सगळे खूप स्पोर्टिंगली घेतात आणि मजा येते.
तुम्ही लग्नात घेतलेलं उखाणं तुम्हाला आठवतंय का?
माझं काश्मीरी स्टाईल वेडिंग झालंय, त्याच्यामुळे उखाणा वगैरे काही नव्हतं तिथे. <laughs>
पण मग आता आमच्या प्रेक्षकांसाठी एखादं उखाणं घ्या.
अरे देवा! लग्न म्हणजे संगीत, सूर आणि वरात, आणि सुवीर रावांना मी छळते घरात. <laughs>
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
लक्ष्मीच्या पावलाने आपल्या स्टार प्रवाहावर रोज रात्री 9:30 वाजता सोमवार ते शुक्रवार प्लीज बघा. आणि मला असं वाटतं की तुम्हाला एकही मोमेंट असा वाटणार नाही की खूप बोर होतंय. खूप मस्ती, खूप मजा. आणि तुम्ही आजपर्यंत जितकं माझ्यावर आणि माझ्या इतर सिरियल्सवर प्रेम दाखवलंय, दिलंय आम्हाला, ते तुम्ही कंटिन्यू करा. पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी.